Tulac dilya YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज अंजपला शर्ती आहेत आणि आमचे बैल चालवले आहेत. डॉन पण चालवलाय आणि शंभू पण आणि भारत पण मस्तपैकी त्यांना रंगून घेतलाय आणि टेम्पो सुद्धा आलाय. डॉन बघा मस्त खटमध्ये मस्तपैकी फ्रेश आहे. आज धमाका होतील. त्या दिवशी धमाके झाले, आज पण धमाके व्हायला पाहिजे आणि होतील 100%.
आणि सनी रतन पाटील सोनारपाडा फक्त बैलूर सर उजवे दोन बादल्या 16,000 बरोबर कम बिंदू यांनाच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. आणि खंडोबारा प्रसन्न प्रणव सुनेश्वर भगत बदलापूर अगराले फक्त बैलूर सर उजवे दोन बादल्या 22,000 बरोबर कमीत
दोन
लवकरात लवकर जोड द्या. गाडी लढा बिंदोरची सुंदर लढत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा. तनेश लक्ष्मण पाटील खारघर नवी मुंबई पनवेल यांचा डॉन आणि राजजीवन सोनावले पिंगोलीकरांचा बाबू बिंजोरचे गुलालचा मानकरी आपलं अभिनंदन.